मथुरच्या गाडीवर जिथपासून बसलाय ना तिथपासून एक वेगळीच मथुरची ही क्रेज वेगळी वाटायला लागली किंवा अच्युत ड्रायव्हरची वेगळी क्रेज निर्माण झालेली आहे. कारण जुना काळ मथुरचा आठवायला लागला सगळ्याशी, तुमचाही जुना काळ आठवायला लागला.
100%. आणि मथुरचा पण म्हणजे मथुरवर माझा जास्त जीव आहे आणि राहुलदादांचा पण माझ्यावर जास्त जीव आहे. कारण का तेव्हा जेव्हा त्यांचा फोन येतो मला तेव्हा मी माझा स्वतःचा बैल म्हणून तो हाणायला जातो गाडी. मी जे पैशासाठी गाडी हाणायला कधीच आजपर्यंत गेलो नाही. आणि जरी कुठली जरी गाडी गेलो हाणायला तर पैशासाठी जात नाही, माझा स्वतःचा नंदी म्हणून हाणायला जातो मी गाडी. आणि मथुर आता म्हणजे जुना काळ मला पण आठवायला आहे मथुरचा, ती क्रेजी एकदम बघितलं ना अड्ड्यामध्ये, जुना काळ मथुरचा आठवतोय. आता येणार आहे पुढच्या 2-3 मैदानामध्ये पण मथुर येणार आहे आता अड्ड्यात. की मी बाहेर निघाल्यानंतर मी काहीतरी करून दाखवणार आणि बाहेर निघाल्यानंतर माझं काहीतरी वेगळंच गणित असते, प्रत्येकापेक्षा माझं वेगळं गणित असते.
त्या मथुर गाडीवर बसता, त्याला पळताना बघता, त्यावेळेस कुठल्या बैलाची तुम्हाला आठवण होती हो?
मथुरचा पळ वेगळाच हो, पब्लिकचा बादशाह आहे मथुर. गाडी खालीपर्यंत वरपर्यंत बैल जाग्यापासून गाडी खिचतोय बैल आणि त्याच्या गळ्यात जो नंदी पळल तो चर्चेतच जातोय नंदी, एकदम टॉप मध्ये जातोय तो नंदी. त्यामुळे मथुरचा पळ सगळ्यापेक्षा वेगळा आहे, ठाम बैल आहे तो. आणि आता इथून पुढे पण तो बैल पळतच राहणार आहे, कारण मातीची रान आहे ती.